नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून माननीय शिवसाहेब शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज जे ठिय्या आंदोलन इथं करत आहोत, ते ठिय्या आंदोलन करण्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या तालुक्यात असणारे पदाधिकारी जे की तलाठी, ग्रामसेवक, सर्कल असतील, ही जी लोक आहेत ती एका जागी त्यांचा कार्यकाल पूर्ण झाला असताना सुद्धा ठिय्या धरून बसलेले आहेत. असे जे अधिकारी ठिय्या धरून बसलेले आहेत त्यांच्या तातडीने आणि त्वरित बदल्या करण्याबाबत आम्ही इथं आंदोलन छेडलं आहे. त्यासाठी आम्ही 9/9/24ला गटविकास अधिकारी आणि तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलं होतं की अशा अशा पद्धतीनं तालुक्यातलं वातावरण आहे आणि जे काही तलाठी ग्रामसेवक 8-8, 9-9 वर्षे, 5-5, 6-6 वर्षे त्यांचा कार्यकाल संपला असताना सुद्धा तिथं कार्यरत आहे आणि त्याच्यामुळे होणारा तोटा असा आहे की त्यांचं तिथं ओळखी जास्त वाढतात, घरोबा वाढतो, मग तिथं तोंड बघून कामं केली जातात, वशिलेबाजी वाढते, हप्तेबाजी वाढते आणि या सगळ्या गोष्टीचा त्रास ज्यांच्यासाठी यांची नेमणूक केली आहे लोकसेवेतून, लोकसेवक म्हणून, त्या सामान्य जनतेला होत असतो, सामान्य जनतेची पिळवणूक होत असते आणि त्यासाठी यांच्या बदल्या त्वरित करणं गरजेचं आहे. यासाठी निवेदन दिलं होतं, परंतु त्या निवेदनाला काहीही उत्तर आम्हाला मिळालेलं नाही. त्यामुळं 13/1/25ला आम्ही पुन्हा एक निवेदन देऊन, अल्टिमेटम देऊन आज आम्ही इथं आंदोलनासाठी बसलेलो आहोत. तरीसुद्धा अजूनही या शासनाला जाग आलेली नाही. इथं जे शासन प्रमुख आहेत, सरकारचे प्रमुख आहेत, प्रतिनिधित्व करतात मान्य तहसीलदार साहेब, त्यांनी तर सरळ सरळ सांगितलं की हा प्रश्न आमच्यात येतच नाही, आम्ही त्यासाठी काही करू शकत नाही, तुम्ही वरिष्ठ पातळीवर जावा, वरिष्ठ लेवलला दाद मागा. आज खऱ्या अर्थानं पूर्ण तालुक्याचे प्रमुख म्हणून आज आपण तहसीलदार साहेबांकडे बघत असतो, पण त्यांनी जर अशी उत्तरं दिली तर सामान्य जनता खरं सांगत जाऊ शकते का हो कलेक्टरपर्यंत, जिल्हाधिकाऱ्यापर्यंत? सामान्य जनतेला आज त्रास आहे खूप. आज आमच्याजवळ 7-8, 10 तक्रारी आल्या आम्ही इथं बसल्यापासून की आमच्या गावाला 1.5 महिना झाला तलाठी आला नाही, 10 दिवस झाला तलाठी आला नाही. तलाठीची एक सही घ्यायसाठी आम्हाला विट्याला यायला लागते, तिकीट काढून, वेळ काढून, पैसा खर्च करून आम्हाला इथं यायला लागते, तरी सुद्धा विट्यात येऊन सुद्धा तलाठी सापडलेला नाही. काय काय ठिकाणी तर अशी परिस्थिती आहे की या तलाट्यांनी हस्तक नेमलेत आपले आणि त्या हस्तकांकरवी हे काम करून घेत असतात आणि यांचं तिसराच उद्योग काहीतरी चाललेले असतात. आणि असा हा सगळा प्रकार होत असताना पुन्हा पुन्हा त्यांना त्याच जागी त्यांची नेमणूक केली जाते. यात मग कुठेतरी शासन सुद्धा त्यांना पाठीशी घालतंय का? आणि घालत असलं तर शासनानं तसं करू नये, कारण ज्या कारणासाठी त्यांना नेमणूक केली ते कारण त्याचं साध्य झालं पाहिजे. आणि तसेच त्यांना सरकारी आदेश असताना निवासी राहण्याचा परंतु आणि ते तसं ठराव घेऊन जातात ग्रामपंचायतकडून, आम्ही निवासी राहत आहोत म्हणून. मग ते ठराव देणारे सरपंच त्यांनी सुद्धा विचार करायला पाहिजे की तलाठी ग्रामसेवक हे आपले निवासी राहिले पाहिजेत, आपल्या गावातच राहिले पाहिजे, जेणेकरून आपल्या गावात ज्या काही समस्या असतील त्या तातडीने सोडवल्या जातील. सामान्य लोकांचे ज्या काही प्रश्न असतील ते तिथले तिथे सोडवले जातील. आज एका सहीसाठी सामान्य लोकाला, एखाद्या व्यक्तीला जर महिना महिना, दीड दीड महिना, मग अशी एक काकी आल्या होत्या मावशी, त्यांचं तर 1.5 महिना झाला त्यांना एक सही आली, त्या सहीसाठी ते इथं हेलपाटे घालतात. ते त्यांच्या गावाला देवनगरला तलाठी 2 महिने आलेच नाहीत. आज त्या इथं आल्या होत्या, पण इथं सुद्धा त्यांना तलाट्याची गाठ पडली नाही. एक का बेणापूरची काका आली होती, त्यांचा प्रश्न होता उत्पन्नाच्या दाखल्यासाठी, तर तो सुद्धा त्यांना तिथं मिळाला नाही लवकर आणि त्यासाठी ते सहीसाठी इथं तात्काळ थांबले होते, परंतु तिथं त्यांना त्या तलाठीचा ज्या लेडीज आहेत कोणतरी बेनापूरला, त्यांची काही गाठ पडली नाही, त्यामुळे त्यांना तसेच जावं लागलं. त्यांनी सुद्धा आपल्याला प्रतिक्रिया दिली आहे. मग हे असं सगळं असताना हे प्रवास भत्ता घेतात, निवासी भत्ता घेतात, भाड्याचा भत्ता घेतात, हे सगळं असताना आतापर्यंत जे जे तलाठी ग्रामसेवक असतील त्यांनी जे जे राहत नसतील, आज त्यांची मागणी करतोय आम्ही की त्यांच्या या सगळ्या गोष्टीची रिकव्हरी व्हावी. आणि त्यासाठी जर त्यांनी या आंदोलनाच्या माध्यमातून यांच्या सुधारणा झाली नाही, जर कारवाई केली गेली नाही शासनाकडून, तर आम्ही कायदेशीररित्या कोर्टात हा विषय घेऊन जाणार आहोत शिवसेनेच्या माध्यमातून. तर मला एवढं सांगायचं आहे की जर का या आंदोलनाला दखल न घेता कोणती कारवाई झाली नाही तर इथून पुढं जन आक्रोश म्हणून जनतेचा असंतोष घडवून आणून फार मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं जाईल, एवढीच ग्वाही देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज विटा तहसील कार्यालयाच्या बाहेर आपण सिंहसेनेच्या माध्यमातून बेमुदत हे आंदोलन करीत आहोत. बेमुदत हे आंदोलन कशा करता? आपल्या तालुक्यातील जे ग्रामीण भाग आहे किंवा तालुक्यातील जे ग्रामीण गावं आहेत त्या ठिकाणी तलाटे व ग्रामसेवक हे कार्यरत असतात. या दोन्ही अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या ग्रामीण भागात राहणाऱ्या जी ग्रामीण नागरिक आहेत त्यांना त्या अधिकाऱ्यांच्यापासून ज्या काही मदत लागत असते त्यासाठी ह्या लोकांना तिथं थांबवलं जात असते किंवा तिथं त्यांची नियुक्ती असते. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी आपले तहसील अधिकारी यांना 9/9/2024 रोजी पत्र दिलेलं होतं. ज्या यांच्या तलाट्यांच्या व ग्रामसेवकांच्या कालावधी संपलेला आहे अशा लोकांच्या तुम्ही बदल्या करा आणि त्या ठिकाणी नवीन अधिकारी नियुक्त करा. आत्तापर्यंत त्या आपल्या निवेदनाची कोणती दखल घेतली गेली नाही. त्यानंतर आता 20-25 दिवसापूर्वी नंतर आम्ही आत्ता जे नवीन आलेले तहसीलदार आहेत त्यांना भेटलो, त्यांना विचारलं, माननीय तहसीलदार महोदय, आम्ही आपल्याला या या तारखेला पत्र दिलेलं होतं, निवेदन दिलेलं होतं, त्याच्या आत्तापर्यंत आपल्या कार्यालयाकडून आम्हाला कोणतीही माहिती आली नाही किंवा त्याच्यावरती आपण कोणतीही कारवाई केलेली दिसत नाही.
त्यांना विषय सांगितला, संदर्भ सांगितला, परिस्थिती सांगितली. तर माननीय तहसीलदारांनी असं सांगितलं, हा विषय माझ्या अखत्यारीत येत नाही, हा विषय माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या अखत्यारीत येतो, तुम्ही त्यांना सांगा, तुम्ही त्यांना भेटा. हरकत नाही. मग माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी तुमची निवड का केली या तालुक्यावरती? इथला जो गोरगरीब सामान्य जो नागरिक आहे त्याच्या अडचणी जाणून घेण्यासाठी ना, त्यांचे प्रतिनिधित्व म्हणून तुमची प्रतिनिधी म्हणून तुमची निवड केली. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने जर उडवाउडीचे उत्तर जर देणार असाल तर ते आम्ही कदापि ऐकून घेणार नाही आणि खपवूनही घेणार नाही. त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलनाला बसलो आहे. त्याला सरून मला एक दुसरा विषय सांगायचा आहे. आत्ता गेल्या 2-2.5 महिन्यापूर्वी या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या. आपल्या तालुक्याची निवडणूक झाली. नवीन उमेदवार आपले 78,181 मताने आले. मग त्या उमेदवारांना, त्या आमदारांना आम्हाला सांगायचं आहे, ज्या 78,181 मताचं तुम्ही बॅनर लावले होते त्याच नागरिकांनी तुम्हाला मतदान दिलेलं आहे आणि त्याच नागरिकांच्यावरती आता अडचणीची गोष्ट आहे. आम्ही मगाश बसल्यापासून कमीत कमी 8-9 लोक आम्हाला भेटले. त्या 8-9 लोकांचे वेगवेगळे तक्रारी. आमचा ग्रामसेवक आम्हाला 2-2 महिने भेटत नाही, आमचा तलाठी आम्हाला 3-3 महिने भेटत नाही. कोणतं काम असेल तर आम्हाला विट्याला यावं लागते, कोणतं काम असेल तर तो ज्या ठिकाणी बोलवेल त्या ठिकाणी आम्हाला. मग या नालायकांचे लाड कशासाठी? हे हरामखोर पगार घेणार नागरिकांचा, नागरिकांच्या हातून ते पगार घेणार आणि आज नागरिकांना जर ते त्रास देत असेल तर अशा अधिकाऱ्यांची तातडीने बदली केली पाहिजे आणि यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. दुसरा विषय, यांनी हा उद्योग थाटला इथं आपल्या शहरामध्ये. त्यांची पर्सनल कार्यालय इथं उघडून बसलेत त्यांनी आणि त्यांच्या हाताखाली त्यांनी एजंट नेमलेत. एजंट कशासाठी? नागरिकांची कामं गोळा करून त्यांच्याकडनं जे काय त्यांना मागायचं असेल ते मागण्यासाठी. ज्या अधिकाऱ्यांचे कार्यकाळ पूर्ण झालेला आहे अशा अधिकाऱ्यांची तातडीने बदली व्हावी, नवीन त्या ठिकाणी निवड करावी, असे या संदर्भासाठी आम्ही बसलेलो आहे. आणि आत्ताचे जे तहसीलदार आहेत हा विषय समजून घेतील. आम्ही सकाळपासून अगदी शांत बसलेलो आहे. फक्त आपल्या माध्यमातून मला त्यांना एवढं सांगायचं आहे, कुठेही आमच्या भावनांचा उद्रेक होऊ देऊ नका. या प्रश्नाकडं, या विषयाकडं आपण गांभीर्याने पहा. हा होणारा त्रास माझ्या महाराष्ट्रात ग्रामीण भागातील प्रत्येक माझ्या माणसाला आहे आणि जर माझ्या माणसाला त्रास होणार असेल तर सिंहसेना ही कदापि खपवून घेणार नाही, एवढंच मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे. आणि <coughs> तातडीने या लोकांच्यावरती कारवाई केली पाहिजे आणि जे निवासी नाहीत त्यांना त्या ठिकाणी निवासी राहण्याची सक्ती केली पाहिजे, एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.